हाय फॅमिली, काल व्हिडिओ आला नाही, तुम्ही सगळे बोलत असाल काय झालं काय झालं, व्हिडिओ का नाही आला, सकाळचा पण व्हिडिओ नाही आला. इत-, इतका मुसळधार पाऊस चालू आहे ना कालपासून की लाईट नाही, वायफाय नाही, सगळं प्रॉब्लेमच प्रॉब्लेम होता. काय कुठे गेली?
हो, ठीक आहे.
हां ही बघा, तर सगळं प्रॉब्लेमच प्रॉब्लेम होता. आणि कसं आहे आता एक आठवडा मी नाही आहे, आठ दिवस जवळपास नाही आहे मी आणि रंजिता. मग आई सांगते आपण सामान भरून घेऊया, म्हणजे परत नंतर धावा जाऊ नको, हे संपलं ते संपलं.
हो
तर चला म्हटलं घेतोय तर तुम्ही पण बघा आमच्यासोबत.
हो,
चला आपण जाऊया, चला चल सगळं सामान घेऊन टाक.
चला.
आणि पाऊस बघा, तुम्हाला बोललो ना, हा बघा अजून ढगाळलेला आहे पूर्ण.
खूप अंधार केलाय.
आणि ते समोरच फिश मार्केट आहे, आता फिश तर बंद झाली, समोरच बसतात मच्छीवाल्या. आणि इथे आहे स्मार्ट पॉईंट रिलायन्सचा. आई पहिला काय घेतेस?
हा,
पुढे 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 ना, पुढे चल.
राई जिरं काहीतरी, राई जिरं लिहिलंय पहिला.
पहिला काय घ्यायचं?
टॅमॅटो सॉस, शेंगदाणा एक किलो.
आणि नवलेश पण आलाय त्याचं सामान घ्यायला, आम्ही आमचं सामान घ्यायला आलो.
हा,
तुमच्या इथे डीमार्ट आहे ना रे?
डीमार्ट है, डीमार्ट
तो हमारे रिलायन्स पे क्यों आते हो?
नजदीक है ना इधर, टाइम बच जाता है ना.
<laughs> बोईसरला डीमार्ट आहे, पालघरला रिलायन्स आहे, असं आहे सगळं.
रिलायन्स मार्ट आहे. अब आता तिकडे डीमार्टला स्वस्त वाटतं.
स्वस्त कुठे वाटतं तुला? स्वस्त डीमार्ट स्वस्त आहे
तिकडे पण रिलायन्स मार्ट चालू झाला आहे डीमार्टच्या बाजूला.
कुठे? अच्छा बाजू बाजूला,
हो, थोडासा इकडे म्हणजे चालू झाला आहे.
मस्त. आणि हे बघा पाणी गळते, टिप टिप टिप, बादली मांडली आहे, पाणी गळते, सांभाळून ये. पुढचं सामान घेऊया. ए तुमच्या ते सत्तू खातात नाही जास्त?
हे हे म- एकदम फेमस आमच्याकडे.
चना सत्तू ते ल-, आपलं आपण काय खाल्लं होतं मागे, लिट्टी चोखा, त्याच्यात होतं ना सत्तू,
हो, लिट्टी चोखा, लिट्टी चोखा सत्तू त्याच्यात टाकतात आणि सत्तून असा मिक्स करून पण प्यायला मस्त आहे गरमी.
पाण्यामध्ये टाकून,
हो, गरमीमध्ये मस्त आहे पोटाला एकदम थंड असतं.
मैदा, चणा पीठ.
मैदा आणि चणा पीठ.
कुठे असेल दोन मिनिट.
हे बघ सगळं आहे इथे आहे, काय घ्यायचं ते घे.
हो, हिंगच नाही हो ना, बस.
दाखव. हा वनदेवी हिंग.
हा, तोच पाहिजे. आणि राई नाही मिळत ती.
अजून काय हवं ते घे. राई असणार पुढे, थांब बघतो. आज माधुरी दीक्षितचा पापड घेऊ. हा बघ, बघू कसा आहे माधुरीचा पापड.
अरे
एक साधा पण घेतला लिज्जतचा
हम्म, हे ओवीला आवडतो.
आणि एक रामबंधूवाला घेतला. ठेव.
मी काय सांगतो, राई नाही मिळाली.
हां काय नाही मिळत, काही संपली आहे? ठीक आहे, पुढचं बघूया.
तेल, देवाचं तेल घेतलं चार डबे, बाटली.
ठीक आहे, अजून काय घ्यायचं आहे?
थोडं ते पाहिजे.
आत्ता गोड तेल.
गोडे तेल घेऊया.
त्याच्यात गाळा झाडू पाहिजे, गाळा गाळा चांगली.
झाडू घे ना कुठली पण, गाला कंपनीच आहे, सगळी गालाच्याच आहेत.
मग दोन दोन दे, दोन.
ही यांची स्वतःची रिलायन्सची चांगली आहे.
चांगली आहे ना?
ठीक आहे. आई साबण कुठला पाहिजे तुला? मेडिमिक्स.
हा, तो बरा.
मेडिमिक्सच आवडतो मला पण.
हो, कपड्याचे पण पाहिजे.
कपड्याचे पण पाहिजेत, हे बघ, भरपूर आहेत.
आप आज नवीन कुठे निघाले असेल तर घे ना.
आणि मंडळी आमच्या इथे ना असे तीन मॉल आहेत, एक मोठा आहे रिलायन्सचा आणि हे दोन छोटे छोटे आहेत. आणि या घराच्या बाजूला म्हणून आम्हाला बरं पडते. काय
हो, रिलॅक्सला गेली का माझा अख्खी वेळ जाते.
वेळ पण जाते आणि सामान पण जास्त घ्यायला होतं. इथे काय छोटं आहे ना, हे बघा एकदम छोटं आहे.
हा, जास्त घ्यायला.
काय राहिलं आता?
डाळी, मुगाची डाळ, तुरीची आणि ह्याची अं, अं, काय का मसूरची डाळ.
आणि कडधान्य. आणि वाल वगैरे?
हा घ्यायचे आहेत ना.
चल, चहा पावडर नको.
चहा पावडर नको आहे, दीड किलो आहे घरी.
चालेल चल. थकली?
अरे एक हे पाहिजे होतं रे रोहन, हं, पाय पुस हे लादी पुसायला ठाण्याला पाठवायचं होतं. त्या दिवशी गेले तर मला आठवणच नाही पाठवायचं.
सगळं झालं ना घेऊन?
हो बघ तुझे काय काय डबे.
डबा ओवीला
नाही आणलाय ना तुम्ही दुबईवरून.
हम्म. बघ, डेअरी आयटम पण आहेत. सामानच सामान, किती ते सामान.
एकदा घेतलं का दोन तीन महिने नाही रे बघायला लागत मग.
परत आता आठ दहा दिवस तुम्हाला बघायला नको आम्ही नसताना.
आ आठ दहा दिवस.
नाही, आम्ही नसताना का आणायला नको परत तुला.
हा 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 नाही आता काय नाही, फक्त कुठे मासे बिशे लागतील तेच, ते पण घरपोच येतात.
ते पण घरपोच येतात. <laughs>
<laughs>
झालं आई, आता कुठे जायचंय?
मासे बघू ना काय
मासे बघायला? काहीच दिसत नाही. खाडीचं काय असेल तर चल बघूया, बघूया समोर बघूया.
कुठे का कुठे खाडीच असलं तर घेऊया.
आणि म्हणजे आम्ही घरी आलोय, सामान पण आणलेलं आहे आणि एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. बघायचं सरप्राईज? ए सरप्राईज! बाला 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 ए बाला.
बाला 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 सोनू केस कुठे गेले? कुठे गेले केश? कोणी नेले?
बिचारी राहून राहून हात हात लावते, अशी हात लावते, बघते हात लावून, केस कुठे गेले, केस कुठे गेले. ओवी तुला पण करूया असा?
मी बुकमार्क बनवलाय.
म्हणजे काय असते
हे बघ, बुक मार्क बाबा.
बुक मार्क? हा त्याच्यामध्ये मार्क.
कोणी बनवलं ते?
Okay okay, सॉरी.
हा, मार्क असं बुक.
हम्म.
आणि इथं बघा कसं दिसते, ही किती सुंदर दिसते. बाला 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 किती छान दिसतोय.
सोनू तुला पण मी सरप्राईज आणलंय ह्याच्यात.
दाखव. हे बघ, हे किराणा माल आहे आणि ते तिथे वटपौर्णिमेचं सामान आहे, ते पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
ये. ते काय ह्या कोणीच नव्हत्या ना, मग भरायचं तसंच ठेवलेलं, म्हटलं आल्या तर मग भरूया. तर चला या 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 या.
किती सामान आणलं बघा, किती सामान आणलं. नवलेशने पण तेवढं सामान घेऊन गेला नवलेश त्याच्या घरी.
हो नवलेशनी पण नेलं.
सामान घरचं का?
What you have been
ए सोनू, बाला बाला बाला
दाखवेल ना, सरप्राईज आहे. अरे ये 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 चल.
मला मला
वा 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 वा, मी पण काहीतरी तुला आणलंय डीमार्ट मधून.
दाखव मला, दाखव ओवी कसं लावायचा, दाखव मला कसं लावायचा.
सर, हा पेज इम्पॉर्टंट आहे आणि मी बुक बंद करून दुसरीकडे गेली ना,
हा
ते उघडून दे का तन्वी, ती उघडं
पेज शोधायला लागली, नाही मिळाला तर ही
हम्म
नाही
आयडिया करायची.
हम्म असं.
मी हा बुकमार्क बनवलाय, तो ठेवून दे.
आणि मंडळी तुम्हाला माहितीये का, ओवी नी एक गाणं पाठ केलंय. ओवी जरा बोल बरं.
गाणे ना आमच्या स्कूलचं कॉन्टेस्ट आहे म्हणून अ, ते सरांनी काही ऑप्शन दिले, मी हे वाला गाणं चूज केलं.
हा कुठलं?
Doe a deer, a female deer, Re a drop of golden sun.
वा वा
वा.
Me a name I called myself, Fa a long, long way to run. So a needle pulling friend, La a not to follow so. Tea a drink with jam and bread that will bring us back to do oh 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 do re mi fa sol la ti do so do.
O हो, हे हे डोरानुसो मास म्हणजे काय असते?
सगळ्यात ए
आपण इथे इंडियामध्ये सारेगामा पदानिसा बोलतो ना, तर तिथे दुसऱ्या देशात दो रे मी फा सोला ती दो बोलतात.
असं असते काय? हे हे
पण कोणाला इंग्लिश समजलं नसेल, मला सगळ्यात जास्त समजलं.
<laughs> हे आमच्या गुरुजींनी आम्हाला शिकवलंच नाही कधी.
व्हेरी गुड.
आम्हाला सारेगम पदनीसाच शिकवलं. जा तू आता अजून काय काय नवीन शोध लाव.
जा पिल्लू, नवीन काहीतरी कर. ये.
मस्त बोलले.
हे बघ, आम्ही आज किती सामान आणलं बघ, सगळं आणलं.
बापरे, दोन तीन महिन्याचं असते ना रोहन.
आणि
आजी, मला काय आणलंय?
तीन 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 चार महिने होते.
हा, आजीला काय आणलंय जरा हिला आजी काय आणलंय सांग,
ए, त्याच्यात हे बघ, त्याच्यात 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 ग कुठे ते ठेवलंय त्यांच्यात आहे.
काय आणलंय तू बरं?
काय?
नाही, ते तिथंच आहे, ते तिला लागते ना काय करायला. हे जरा डबे पाहिजे होते मला, जरा छान निघाले मिळाले बघ.
अरे बा, किती सुंदर आहे, मस्त छान छान आहे.
हा, मी प्रत्येक तिला असं काय आणतेच. हे घे, हे तुला सरप्राईज आहे. हा, पण परत लगेच माझ्याजवळ द्यायचं. तुझी वही खपली का मग मला द्यायचं.
खपली म्हणजे संपली.
हे बघ,
हे मी अशी बुक कधीच नाही बघितली.
हा,
मग आजीला आज thank you बोल.
वेगळा पॅटर्न आहे हा.
लगेच माझ्याकडे दे ठेवायला.
आजीला
Thank you आजी.
याचं झाकण आहे,
हा
आजी,
आया चॉकलेट तिथेच
याचं झाकण कुठे आहे?
<laughs> जागणं तिथेच राहिली.
राहिली, उद्या जाते ना बघायला.
वा वा.
मग खोलून बघितलेलं,
हा नाही, असं पॅक होतं ना ते.
नाही नाही, खोलून नाही बघितलं तिने, तसंच पॅक केलं.
मग आतमध्ये झाकणं पाहिजे होतं. आतमध्ये स्वतः झाकण
नाही, जाऊ दे जाऊ दे, उद्या आपण जाऊ परत, उद्या घेऊन येऊया.
उद्या जाऊ परत.
आवडलं आजीचं गिफ्ट?
मी त्यांना दाखवावं लागेल.
मस्त.
आवडलं ना?
Thank you बोल आजीला.
आता घाई घाई खपवू नको ती.
आजी thank you.
नाही नाही, ती वही घाई घाई खपवू नको. अरे पण एवढा पॅक होता कशाला उघडून बघते ना, असं झालं ते.
उगाच झाकणा
जाऊ दे, होत आहे. बडे बडे शहरों में छोटी छोटी बात होती रहती है.
आता तुम्ही दोघी जणी जागेला लावा बरं सगळं सामान.
आज आम्ही सकाळी हाच नाश्ता केलेला आहे.
काय चहा आणि टोस्ट
चहा आणि टोस्ट. मी आणि सुने दोघं होतो, तर म्हटलं काय करू का, त्याला जरा काय आणू का बाहेरून मागू का, तर नको ताई, तो चहा बरोबर टोस्ट आणि चहा खाऊया म्हटलं ठीक आहे.
डायजेस्टिव्ह. ही बिस्किट का आम्ही आणून ठेवतो माहिती आहे? कोणी पाहुणं वगैरे आलं ना का देण्यासाठी, म्हणजे असं कोणी मैदा जास्त खात नाही घरामध्ये, म्हणून एक पॅकेट आणून ठेवलं का हे चांगलं पुरते.
हो, कोणी आलं का पटकन द्यायला लागते ना.
दोन तीन महिने बघायला नको एकदा आणलं का. काय
बरोबर तारीख लिहून ठेवते मी, का बरोबर तीन महिने होऊन जातात तर मग सामान भरते.
व्हेरी गुड, व्हेरी गुड. चांगलं आहे ना हे गुळ, चांगलं आहे ना ते आम्हाला तेच तुला आवडेल का नाही?
कारण एकदा घेतलं, परत रोहनला सांगितलं हे काय मला पटत नाही, तर म्हटलं मग रोहन परत वाचलं नाव.
मला असंच गुळ आवडतं, ब्राऊन ब्राऊन वाला. न मुगाची खिचडी बनवणार होतो, मुगाची डाळ वेगळी नव्हती आपल्याकडे, मूग आणि मसूर मिक्स होती, मूग आणि तूर मग केली तीच
हा, तूर. हा, तेल मिळालं, तेल
ठाण्यात,
होतं ना. हो हो तेच घेतलं.
बाटलीतलंच घ्यायचं. ड्रमात, हा
ठाण्यामध्ये ना ते माझ्याकडे दे.
हा
ड्रमात होतं तो किलो,
हे पोरीं
नाही नाही मी
पण बाटलीतलं संपवायचं.
पोरींसाठी आणले.
बाटलीतच घेतलं संपवायला.
आणि चटणी घेतली का चटणी?
आणि चटणी हा
ओवी, हे आमच्या लहानपणी आम्ही अल्पेनलिबे खायचो. तुला आता माहिती असेल का नसेल, जरा खोलून दे ना एक एक चॉकलेट सगळ्यांना.
हे मी माझ्या टीचरना दिले.
दे ना एक एक चॉकलेट दे सगळ्यांना. रंजिता, तू अल्पेनलिबेचं गाणं येते?
पेन ली बेन जी ललचाए रहा न जाए Alpenliebe.
बघ खाऊन बघ तुला कसं वाटतंय.
येस.
कॅच बरोबर.
पॅकेट आहे ना, चालेल फेकला तरी.
हा, पॅकेट पॅकेट नाही, रॅपर
नाही, चॉकलेट रॅपरमध्ये आहे ना,
हा
मध्ये हो.
दाखव. हा मला पण दे ना.
हा, तिकडे चाचूला पण दे, बाबूला नको देऊ. हा
प्रथाला नको देऊस. हा
हे हा बाबूला नको देऊ.
मी चाचूला देईन.
खाऊन मला सांग कसं लागलं तुला, कसं वाटलं.
वा, मस्त आहे. भरूया ना सामान आता.
एक चॉकलेट फ्लेवर आणि हा नंतर आला होता पिंक वाला फ्लेवर.
Strawberry flavour.
तीन महिन्याचे तीन गोळे तिळाचे डबे.
महिन्याला पाच किलो.
हो, महिन्याला पाच किलो.
देवाचे हा तिळाचं तेल.
हा, ते देवाचे आहेत.
कसं वाटलं तुला?
एक काढायला लागेल,
मस्त आहे.
इथे इथे ना कसं वाटलं सोनू?
उदबत्ती मिळत नाही.
आमच्या लहानपणीचं आवडतं चॉकलेट होतं माहिती अल्पेनलिबे.
मला आवडलं.
हम्म
छान लागलं.
हे बघा, इथे आमचं काय चालू आहे आणि इथे बघा साहेबांचं काय चालू आहे.
हा,
वर्ल्ड कप चालू आहे, वर्ल्ड कप.
वर्ल्ड कप चालू आहे म्हणे, वर्ल्ड कप.
आणि वर्ल्ड कप मध्ये तू थायलंडला घेऊन चाललाय, माझ्या सगळ्या मॅच जाणार आहेत माहिती आहे.
तिथे बघता येतील ना.
काय तिथून नाही दिसत
मला नाही वाटत थायलंडमध्ये मॅच, तिथे क्रिकेट वगैरे नाही बघत कोणी.
असणार ना, ते बघत नसतील, पण आपल्या तर तसं पण तू तर ऑनलाईनच बघतोस.
अरे पण इंडियामध्ये चालते, हॉटस्टार तिकडे चालणार नाही ना. कोणाला माहिती असेल तर सांगा थायलंडमध्ये कशी बघू मी मॅच.
असेल ना हॉटस्टार.
आणि इंडिया फायनलला पोहोचली तर सगळं जाईल माझं, फायनल सेमीफायनल माहिती आहे तुझ्यामुळे. <laughs> आणि इथे मदत करायला बघा ना, मदत करायला कोण आलं हे बघा.
कडक होईल, कडक होईल. फ्रीजमध्ये ठेवू ना, फ्रीजमध्ये.
उभा उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, लवकर उभा राहा. अरे वा, अरे रडली का रे केस कापताना?
हे खालच्या रूम मध्ये घेणार आहे ना.
अजो
हे हे काय,
फक्त अवघ्या पाच मिनिटं केस कापले,
हा
हे
काहीच नाही.
वा
बेसन आहे, हे बेसन आहे, हा रवा आहे.
मस्त.
नाही दोन.
रवा नाहीये, रवा ठेवा. हा पण रवा आहे.
ए सोनो लो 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 ओ बाला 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 अरे बाला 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 बाला. काय रे तिला सतवतोस प्रतीक? मग दे सांगते बाबा दे.
अजून चार काढल्यावरती त्यात सहा.
किती आले टोटल? दे माझं सोनू मला देईल बघ, तुझ्याकडून घेऊन मला द्यायला आला तो बघ बघ.
प्रथा,
हे पडलो. घे बाबू, दे मला, दे दे ग माझे सोनू, तू दे. मग लगेच परत पण घेतलं.
प्रथा कोणाला देशील तू? इकडे बघ.
घे ना तू पण घे प्रथम आला. अरे टकलू बाला बाला प्रथा. <laughs> ए प्रथा, ए प्रथा, काका नाही बाबा, मोठे बाबा, बिग बी, बिग बी, मोठे बाबा बोल. आला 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 आले, कोण आला कोण? अरे पडला. असे मुलगाच वाटतोय तो प्रतीक, मुलगाच आहे तो.
मुलगाच आहे तो.
का सतवतो रे तिला प्रतीक? बिचारा साधं पोरग आहे, शांत बघ किती आहे.
फोडू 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 फोडू. हा घे धर घे.
तिला खेळायचं असेल त्याच्याशी. हा अरे चेहरा मॅच होतो तुझीच पोरगी, तुझा मॅच होईलच ना चेहरा.
टाकले पाहिजे होतं का? बघ ओरिजिनल कलर बघ.
कलर कल्याणीचा घेतलाय.
हे बघ.
बाबा बघ कशी बोलते बाबा. Thank you Sonu. दे माझा सोनू, दे दे, अरे दे ना, दे. Thank you.
परत गेले परत गेले.
नाही माझं आहे सोनू. कसं वाटतंय बरं तुळतुळीत टकलं गेलं तर? <laughs> गुळगुळीत वाटते, गुळगुळीत. प्रतीक
आहे का बरोबर.
<laughs> काका रे काका प्रतीक.
बघ बघ.
चला तर मंडळी आजच्यासाठी बस इतकंच. आता आपण झोपायला जाऊया. उईची सकाळी शाळा आहे आणि क्रिकेटची मॅच पण चालू आहे, इंडिया अफगाणिस्तान. तर भेटूया उद्या सकाळी उठल्यावर. तोपर्यंत bye bye, good night.
Bye, good night, sweet dream.
आणि ही ठाण्यावरून आले, इतकं शूटिंग आटपून तरी झोप नाही येईल अजिबात. Good night.
आली आहे ना मला झोप, आता फटाफट झोपले. काल किती वाजता झोपलो आम्ही? दोन वाजता. आणि सकाळी आजचं शूट होतं असायचं, त्यामुळे उठले किती वाजता? सहा वाजता.
तरी झोप नाही आहे. चला आता आम्ही झोपायला जातो आणि भेटूया उद्या सकाळी उठल्यावर. शुभ सकाळ मंडळी. सकाळ झालेली आणि कोण आले बघा आज घरी? मामा आलेले आहेत. कोणीतरी कमेंट केली होती जेव्हा आई वासू मामांच्या घरी गेली होती, आई आणि रंजिता, की गोपाळ मामा कुठे आहेत, दिसत नाही आज. मामा बरे आहे तब्येत?
हो, एकदम मस्त.
बारीक होत चालला तो एकदम दिवसेंदिवस.
हो, मग आता काय हो ना.
आणि मामा गेल्या महिन्यात कुठे जाऊन आले हो मामा?
चित्रकूट पर्वत.
चित्रकूट पर्वत.
हां, सहा दिवस तिकडे.
किती दिवस होते? कशी झाली ट्रिप?
एकदम मस्त. नाही, एकूण नऊ दहा दिवस झाले.
दहा दिवस.
जाऊन येऊन.
सगळे सिनियर सिटीजन होते काय?
हो हो.
अच्छा, तुमचा ग्रुप होता.
ग्रुप.
आणि कोणीतरी बघते बाबांकडे यायला प्रयत्न करते.
त्या आजोबाच्या तोंडाकडे बघते मी.
काय ग, आजोबांना ओळखत नाही तू?
त्यांना
बी बी टाकलं का?
काय झालं?
बी भात भात टाकलं?
हो टाकलं टाकलं.
भात लाव.
पाऊस पडतो.
पाणी पडतो. आता टाकायचं पण राहिलं ना.
हम्म. आज तो कडक ऊन दिलंय.
आता उद्या
इव्हन इथे बरं, इथे बरं. बाला बाला बाला, काय झालं? आजोबांना ओळखत नाही तू?
हम्म.
मामा आजोबा हे बघ, मामा आजोबा आहे सोनू. का जा ना, जा मामा आजोबांकडे जा, जा
पावसाची तुळशी टाकली आहे आता.
टाकायचं अजून.
जा जा ना, जा जा मामा आजोबांना भेट, जा जा लवकर जा जा,
जा आजोबांजवळ जा.
एक मिनिट.
ये पटकन इकडे ये.
हे
आजी हा जा, गेली गेली, जा आजोबांकडे जा, जा जा, आपले आजोबा आहेत, जा
जा आजोबांजवळ जा.
ये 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 अरे बाय बाय नाही नाही, बाबांजवळ बाबांजवळ.
जा जा जा. नवीन नवीन चेहरा ना, त्याच्यामुळे ती जरा थोडं खेळले ना एखाद तास का मग होईल रे.
हो ना.
ही मामांच्या गावाली आहे ना,
हो ना.
कल्याणीचं माहेर आणि मामाचं गाव जवळजवळ.
मग तिकडनं मामा पण ना
नाही का? पाल
हा,
तिथे आई पालघर आता पालघर
पालघर, आता पालघरवाली, आता पालघरवाली.
चमन करून टाकले तिला, चमन.
कालच का केस कापले.
नाही, बरं करा नाही, चांगलं करा.
हम्म. रडत नाही अजिबात केस कापताना पण, नाही अजिबात नाही.
हा, काट तुमची काटत असेल ती खूप.
हो मस्त काटक आहे ते एकदम. चल ये, उठ उठ, आजीकडे चल, ये ये लवकर या.
हा
आली, ये जा आजोबांकडे जा, जा ना.
आजोबा नाही.
नाही ये बाबांकडे ये, ये ये, घुस घुस, अजून घुस, गुहेत घुस घुस गुहेत. आली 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 आली.
प्रथा, ए प्रथा, हो
उ उ उ उ उ.
कोण विचारत होतं?
आई गेली होती ना भाईंदरला
माहित
महेंद्र. हां,
वासुमामाकडे, मग कुणीतरी कमेंट केली होती गोपाळ मामा दिसत नाही आता. तुमच्या दोन तीन फेऱ्या झाल्या पण आपण व्हिडिओ काही दाखवला नाही ना.
एकाशी जोशनाला दिली. हे बघ, इथे एक खण आहे असा एवढा मस्त. शिवाय
मला काय नाही, माझी पाण्या बॉटल
ना याच्यामध्ये
हा एक खण आहे,
माझ्या बॉटल
मोबाईल, पाण्याची बाटली सगळं राहील मामा.
हा एक खण, तीन खण आहेत, घेऊन जा. तुला पट्टा घे, तुला घे.
तुम्हाला घ्या एक.
पट्टा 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 आता पट्टा पट्टा
आली बघ, आली बघ, आजी घे, आजी घे. तुम्हाला मस्त आहे बॅग.
हा तेच.
पट्टा. नाही, ते शेताला जाऊन पाण्याची बॉटल घेतली का चालू.
शेतात न्यायला.
बाटली, मोबाईल, बाटली.
हा मग हा.
आजोबा, आजोबा ना.
तर मंडळी मामांचं झालंय जेवण आणि मामा गेले आहेत त्यांच्या घरी. म्हणजे मामा राहतात वाडा शहरामध्ये, वाडा तालुक्यामध्ये. जिथे आम्ही राहतो तो आहे पालघर तालुका आणि मामा राहतात वाडा तालुक्यामध्ये. आता फक्त दोन दिवस बाकी आहेत. सोमवारी रात्रीची फ्लाईट आहे. सहा दिवस आम्ही असणार आहेत थायलंडमध्ये आणि प्रतीक पण आहे. तर धमाल असे व्हिडिओ थायलंडमधून करायचा प्रयत्न करेन मी, जसं जमेल तसं दोन्ही चॅनलवर, कारण नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे तिथे, वायफाय पण स्लो आहे, त्याच्यामुळे जसं जमेल तसं करायचा प्रयत्न करेन. बघूया किती जमते. फॅमिलीला मिस कराल तुम्ही सहा दिवस, पण सहा दिवस थोडं काहीतरी वेगळं बघूया. आणि आल्यावर तर फॅमिली आहेच आपल्यासोबत. तर भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फूड रंजितावर आणि दुपारी चार वाजता Rohan's Vlogवर. Till then bye bye. आणि प्रथाचा आमचा टकलू लुक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्या सकाळी नऊ वाजता. बाय.